नमस्कार, मी Yogesh Sohoni म्हणजेच chotyabayochi motthi swapna या मालिकेतील डॉक्टर विशाल आणि मी आत्ता इट्स मज्जाच्या My First या सेगमेंटमध्ये मी आलेलो आहे. आता प्रश्न काय येणार आहेत माहिती नाही, बघूया, त्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा प्रयत्न करतोय. पहिलं self gift, car, my first car, Jurassic Park, Steven स्पिलबर्गचा पहिला. हो, स्कूलमधला आठवी नववीतल्या पोरांचा, किंवा आठवी पण नाही, रादर आधीच सहावी सातवीतल्या मुलांचा जो नाईट आउट असतो, पिझ्झा मागवणं, कोल्ड्रिंक्स पिणं, उडवणं, हे सगळे चाळे केलेले आहेत. हो, म्हणजे मला मेरिल स्ट्रीप प्रचंड आवडते. म्हणजे काम केट विन्सलेट आहे, मेरिल स्ट्रीप आहे, जेनिफर ॲनिस्टन आहे, खूप म्हणजे लिस्ट गोज ऑन. आणि ह्याच्यातलं बॉलिवूडमधलं बघायला गेलं तर मला कोंकणा सेन शर्मा फार आवडते ॲज अन ॲक्ट्रेस म्हणून. मी ॲज अन ॲक्ट्रेस म्हणून मी म्हणतो स्मिता पाटील मला प्रचंड आवडायच्या. सो खूप आहेत. समंथा प्रभू आहे, खूपच कमाल ती अभिनेत्री आहे. सो समंथा प्रभू क्रश असं म्हणायला हरकत नाही. ब्रेड रोल्स I guess. हो, ब्रेड रोल्स. तो ब्रेड जो पाण्यात ॲब्झॉर्ब करायला टाकायचा असतो आणि तरच तो बेंड होऊन त्याच्यात प्रॉपर बटाट्याचं सारण भरलं जातं, तर तेच पद्धत गणली होती. आणि मी माझ्यापेक्षा फसलेला पदार्थ सांगेन. पदार्थ फसला म्हणण्यापेक्षा इन टर्म्स ऑफ क्वांटिटी फसलेला, कारण मला आठवतंय आई बाबा एकदा बाहेर गेले होते, आउट ऑफ टाउन होते आणि मी आणि माझी सख्खी बहीण घरी होतो. तेव्हा माझ्या बहिणीने डोश्याचं पीठ केलेलं होतं. तेव्हा काय अगदी रेडीमेड बाहेरून पद्धत आणण्याची, पदार्थ आणण्याची पद्धत नव्हती. ते घरीच ते पीठ भिजवून भिजवून दुसऱ्या दिवशी फुगून बिगून आल्यानंतर तर ते इतकं झालं की पुढचे 3 दिवस आम्ही वेगवेगळे डोसे खात होतो. आज साधा डोसा, मग उद्या उत्तप्पा, मग मसाला डोसा. त्यामुळे तोही फसलेला पदार्थ आहे असं म्हणायला हरकत नाही. शाळेत मार खाल्लाय. मार मी अनेकदा खाल्लाय घरच्यांचा. त्याच्यातला पहिला मार मी उशिरा येण्यावरून खाल्लाय. म्हणजे रात्री उशिरा ठरलेल्या वेळेत मी आलो नव्हतो आणि त्यामुळे बरेच तास उलटून गेले होते. मला सोसायटी, आम्ही चोर पोलीस खेळत होतो सोसायटीत, मला आठवतंय अजूनही. आणि त्यावेळेला 7:30 हे टायमिंग वॉज अ डेडलाईन, की 7:30च्या पुढे जनरली तू नाही थांबायचंच खाली, शाळेत असतानाची गोष्ट आहे. आणि 9:30 10 वाजले तरी आम्ही चोर पोलीस खेळत होतो. शोधाशोध झाली कोण, आणि त्याच्यावरून मी खाल्लेला होता मार.
हो, नोकियाचा माझा एंगेज क्यूडी नावाचा गेमिंग फोन होता, तो माझा पहिला फोन होता. बऱ्याचदा आजपर्यंत रिजेक्शनचं कारण आहे, यार तू बडा नहीं दिखता यार, तू छोटा दिखता है, तू छोटा इसके लिए वो रोल के लिए नहीं जाएगा यार, याचमुळे आलेलं रिजेक्शन आहे. आणि बाय ग्रेस ऑफ गॉड कधी परफॉर्मन्सवरून म्हणा किंवा बाकी कुठल्या गोष्टींवरून आलेलं नाही, फक्त आणि फक्त छोटा दिसतो वयापेक्षा हा क्रायटेरिया त्याच्यामध्ये होता आणि म्हणून रिजेक्शन, की दोन मुलांचा बाप नाही वाटत. आत्ताच काही म्हणजे bayo करण्याच्या आधीच आलेलं की अरे यार तू, आणि ती मालिका आली आत्ता, पण अरे तू नाही वाटत ना, दोन मुलं आहेत असं. सो आई बाबा खुश. मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं, म्हणजे पूर्णपणे ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं इन the sense मी खूप साधारणतः 2009 पासून मी या फील्डमध्ये काम करत होतो आणि मी ठरवून, म्हणजे मी ठरवूनच एक वर्ष गॅप घेतली होती फायनल एक्झाम्सच्या वेळेला. आणि माझं ग्रॅज्युएशन मी इकॉनॉमिक्समध्ये केलं. मी BA in economics आहे, मुंबई युनिव्हर्सिटी, आधी साठे महाविद्यालय, नंतर मुंबई युनिव्हर्सिटी. आणि एका वर्षानंतर जी मी ठरवून गॅप घेतली, कारण मी खूप खूप काम करत होतो त्या दरम्यान, तर त्यांना असं वाटलं की कदाचित हे राहून जात आहे का, पण ते मी नेटाने पूर्ण केलं. सो माझ्या म्हणजे ती त्यांच्याकरता प्राऊड मुमेंट होती. कारण आमच्याकडे ॲक्च्युली काय हे सांगण्याचा उद्देश, कारण आमच्याकडे सगळं हे शिक्षणाला महत्त्व असलेली किंवा सगळे हायली क्वालिफाईड असलेली लोकांची फॅमिली आहे, म्हणजे व्यक्तींची फॅमिली आहे. त्यामुळे त्यांची अशी अपेक्षा होती की नाही ह्याचं हे पूर्ण झालं पाहिजे. अरे प्रचंड आहे, गिफ्ट्स म्हणा, लेटर्स म्हणा, फोटोग्राफ्स म्हणा, साईन म्हणा, खूप आहेत, खूप साऱ्या गोष्टी. म्हणजे असं आठवत सुद्धा नाही की किती किती गोष्टी आल्या. Thank you so much, thank you. मला पण मजा आली, मी पहिल्यांदाच खेळलो असा गेम, धमाल आली मला.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.